बघा, सोळा खांबातील एकूण अंतर चारशे ऐंशी मीटर आहे, तर पाचव्या व नवव्या खांबातील अंतर किती असा प्रश्न. लेकरांनो, खांब आहेत सोळा. हे जे बी काही खांब असतील, उदाहरणार्थ हे सोळा खांब आहेत. ओके, हा जो पहिला खांब असतो ना, पहिला खांब हा विदाऊट डिस्टन्स असतो. म्हणजे काय हो सर, तर हा पहिला खांब अंतराशिवाय असतो. ओके, मग करायचं काय, तर या चारशे ऐंशीला इथं लिहा. म्हणजे पहिल्या खांबामध्ये कुठलंही अंतर नसते, हा पहिला खांब विदाऊट डिस्टन्स असतो. म्हणजे अंतराचे एकूण भाग किती, सोळामधून एक मायनस करायचं, सोळा वजा हा पहिला एक मायनस का करायचं, तर हा पहिला जो खांब आहे त्याच्यामध्ये तो खांब अंतराविना आहे, विदाऊट डिस्टन्स आहे, म्हणून हा एक खांब वजा करायचा. हे पंधरा काय, तर हे पंधरा काय लेकरांनो लक्षात घ्या, हे पंधरा म्हणजे अंतराचे हे भाग. अंतराचे भाग म्हणजे काय, जसं की हा डिस्टन्स. ओके, दोन खांबामधील जे काही अंतर असते त्याला अंतराचा भाग म्हणून. सोळामधून हा पहिला खांब वजा, अंतराचे एकूण भाग आले पंधरा. या पंधरानं भागा या चारशे ऐंशीला, हा भाग पंधरा त्रि पंचेचाळीस, उरले तीन झाले तीस आणि पंधरा दोन्ही तीस. अंतराच्या एका भागातील अंतर बराबर बत्तीस काय मीटर. आता प्रश्न काय केला आपल्याला, पाचव्या व नवव्या खांबातील अंतर किती. आता नऊ मधून पाच वजा करा, इथं चार, हे उत्तर काय आहे चार, हे अंतराचे भाग. ओके, मग करायचं काय, या बत्तीस मीटरला या अंतराच्या चार भागांत गुणायचं. चार दोन्ही आठ आणि चार तिरी बारा, एकशे अठ्ठावीस मीटर. हे चार कसे आले कळालं का, नवव्या ते पाचव्या ते नवव्या खांबातील अंतर. इथं जर आपण पाच लिहिले, सहा, हा सात, आठ आणि हे नऊ, इथं पाचव्या ते नवव्या खांबातील अंतर किती असा प्रश्न केला. इथं अंतराचे भाग किती बघा, हा एक, हा दोन, तीन आणि चार, अर्थात अंतराचे एकूण भाग चार येतात. इथं काय केलं आपण, नऊ मधून पाच वजा केले, उत्तर चार. चार हे काय तरी ते अंतराचे एकूण भाग चार. दोन खांबातील अंतर बत्तीस मीटर, याला आपण अंतराच्या एका भागातील अंतर किंवा दोन खांबातील अंतर असं सुद्धा लिहू शकतो. म्हणून इथं बत्तीस गुणिला चार, एकशे अठ्ठावीस मीटर हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.